हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे सोमवार. आज माझं सोमवारचं सकाळचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना बुद्ध पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज इथं मी सकाळचंच रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. आंघोळ वगैरे झाली, थोडंसं फ्रेश झाले, क्रीम पावडर वगैरे केली आणि आज मी ओरलेच केस होते, ओरलेच केसामध्ये अशीच वेणी घालून घेतली आहे. म्हणलं बांधून ठेवण्यापेक्षा वेणी घालून घेतलेली बरं. तर त्यामुळं अशीच वेणी घातली आणि म्हणलं ब्लॉगला पण सुरुवात करू. तर रात्री सगळं किचन स्वच्छ करून घेतला होता, भांडे पण घासून ठेवले होते. आणि नंतर सकाळी उठून इथं मी अगोदर माझं उरकून घेतलं. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर इथं मी किचन सगळं स्वच्छ करून घेतला घेतलेला आहे आणि घर पण झाडून मारून घेतलेलं आहे. तर मग आज म्हणलं सकाळीच जास्त दिवस झालं ब्लॉग केला नव्हता, तर आजचं रुटीन थोडंसं शेअर केलं आहे. सकाळी उठून घर झाडून घेतलं हे आणि थोडंसं पुसून पण घेतलं. आज बारक्या मुलाला कॉलेजला पण जायचं होतं आणि क्लासला पण जास्त दिवस गेला नव्हता. म्हणलं आज कॉलेज आणि क्लास दोन्ही जायचं होतं, कारण आता बारावीचं ॲडमिशन पण त्याचं करायचं होतं, त्यामुळं त्या लवकरच जाणार होता आज. तर तो पण उठला होता आमच्याबरोबरच, आज लवकर उठला होता. आणि इथं मी, माझे मिस्टर आणि बारका मुलगा उठलं होतं, तर त्याची पण लवकरच आंघोळ वगैरे झाली होती. आणि आज म्हणलं थोडी अशी रांगोळी काढू छान अशी. तर मी इथं जाळीमध्येच अशी रांगोळी वगैरे ठेवत असते. तर इथं बाहेरचं मी पुसून घेतलं, झाडून घेतलं नाही, फक्त पुसूनच घेतलेलं आहे, स्वच्छ होतं इथं. मोठा मुलगा पण उठला होता. त्यानंतर इथं बिछाना वगैरे उचलून घेतला सगळा. मिस्टरांनी पण आज थोडी मदत केली होती, बिछाना सगळा आज त्यांनीच उचलला. मी फक्त आज घर वगैरे सगळं पुसून घेतलं, तर इथं काही शेअर केलं नाही. घर पण सगळेच पुसून घेतले, किचन समोरचा हॉल पण सगळं स्वच्छ करून घेतला. सकाळ सकाळ घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं की छान वाटतं. त्यामुळं आज सगळं घर वगैरे क्लीन करून घेतलं होतं. आणि आता इथं छान अशी रांगोळी काढून घेणार होते. मोठी नाही, अशी छोटीच काढली होती. जास्त काय मला अशी रांगोळी जास्त जमत नाही, पण जशी जमते तशी म्हणलं काढून काढू. तर रांगोळीसाठी असा डब्बा केलेला आहे. भरपूर अशी रांगोळी आहे माझ्याकडं, कलर पण आहेत भरपूर. तर पण मी रांगोळी अशी रोजच्या रोज काढत नाही, कधी तर सण वगैरे काय असलं तरच अशी काढत असते, नाहीतर नाही काढत रांगोळी. तर एक साईडलाच अशी छोटीशी रांगोळी तर काढून घेतलेली आहे. छाप पण आहे असा रांगोळीचा माझ्याकडं, दोन तीन छाप होते, तर मी असं छापच काढून घेतलेला आहे. म्हणलं असं तर रांगोळी टिपक्याची वगैरे काय नाही, तर अशीच सिम्पलशीच रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि असं रांगोळीचा डब्बा आहे, भरपूर कलर आणखी सुट म्हणजे आणखी घरात पण कलर होते, डब्यात भरून नाही ठेवलेले, असेच होते कलर ते पण. तर रांगोळी काढून झाली होती, घरं पण सगळे पुसून झाले होते. आणि म्हणलं आता हे बांबू ट्री पण होते, हे पण सगळं स्वच्छ करून घेऊ. तर आजच सगळं स्वच्छ करून घेणार घेन घेऊ म्हणलं. तर छान वाटतं सगळे ज्या दिवशी काय असं असलं तर. बुद्ध पौर्णिमा पण होती, तर म्हणलं सगळं स्वच्छ करून घेऊ. तर त्यामुळं असं तर मी करतच असते, हे सात आठ दिवसातून पाणी वगैरे बदलून सगळं धुवून वगैरे ठेवतच असते. पण आज हे सगळं सगळं स्वच्छ करून घेणार होते. आणि हा मनी प्लांट पण आणलेला आहे छोटासा, तर हे पण बॉटल स्वच्छ करून धुवून भरून घेतली होती. काचेच्याच बॉटलमध्ये ती पण ठेवलेलं आहे. आणि म्हणलं हे पण सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि किचन शेगडी वगैरे सगळं रात्री घासून घेतलं होतं, सकाळी फक्त पुसून घेतलं. किचन रूम सगळ्या अशा पुसून घेतलेल्या आहेत. आणि नाश्ता वगैरे अजून तर काही केला नव्हता. हे घरातलेच सगळं कामं उरकून घेते, कारण सकाळचा टायमिंग किती पण लवकर असं उठलं पटकन जातं, समजत नाही त्यामुळं. तर हे पण सगळं निरमा असं घेऊनच स्वच्छ धुवून घेत असते. ते ते बांबू ट्रीचं ते पॉट आहे ते थोडासा निरमा टाकूनच असं धुवून स्वच्छ घेत असते, चमक पण छान येते. आणि इथं मी बुद्ध मूर्ती पण होती माझ्याकडं, तर हे पण म्हणलं स्वच्छ अशी पाण्याने हे करू. तर इथं मी पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे मूर्ती पण. म्हणलं हे पण धूळ वगैरे असं बसले बसती ना पुसून घेण्यापेक्षा म्हणलं धुवूनच, मी धुवूनच घेत असते कधी पण असं, जास्त करून पुसून वगैरे नाही, धुवून अशी घेत असते सगळे स्वच्छ पाण्याने. आणि ही पण साईडला म्हणलं ठेवू तोपर्यंत. आणि हे मी ते टेबलवरती हातरण्यासाठी एक असा टेबल म्हणजे हे हात म्हणजे घेतलं होतं, टेबलचाच कवर होता, तर ते पण सगळं इथं घासून धुवून घेतलेलं आहे. म्हणलं सुकण्यासाठी ठेवू, तर हे पण घासून धुवून ठेवला बाहेरच. आणि इथं मी तोपर्यंत चहा करून घेतलेला आहे. मिस्टरांचं पण उरकलं होतं, बारका मुलगा पण क्लासला गेला होता, आठ वाजता त्याचा क्लास असतो, तर पावणे आठलाच निघाला होता घरातून, तर गेला होता बारका मुलगा पण क्लासला. आणि इथं आता मी चहा केला आहे. चहा म्हणलं करू पिऊन घेऊ अगोदर, तोपर्यंत ते थोडंसं सुकल पण. आणि हे दिवा लावण्याचं आहे, हे पण सगळं घासून घेतलेलं आहे. तर हे पण छान आहे दिवा लावण्याचं, छान वाटतं दिवा. याच्यावर याच्यासोबत दोन बॉटल पण भेटलेले आहेत तेलाच्या अशा, तर छान वास येतो ह्याच्यावरती टाकलं की ते तेल, वास पण छान येतो. हे पण सगळं घासून धुवून घेतलेलं आहे. तर चहा मग केला होता आणि मग चहा पण इथं अगोदर तर चहा पिऊन घेतला. आणि मिस्टरांना मी हार आणि फुल पण आणायला लावले होते, तर छान असा हार आणलेला आहे मिस्टरांनी आणि फुलं पण आणून दिले होते. आणि म्हण पहिले चहा पिऊन घेऊ म्हणलं, नंतर हे स सगळं व्यवस्थित ठेवून पूजा पण मला करायची होती घरात मग त्यामुळं. तर आणि हा चहासोबत पाव पण आणला होता मिस्टरांनी खाण्यासाठी, चहा आणि पाव असं खाणार होते. मुलांना चहा वगैरे असं काही देत नाही मी, दूध चोकोस असं देत असते किंवा दूध देत असते, पण चहा जास्त देत नाही मुलांना मी. पहिले लहानपणापासूनच अशी सवय नाही लावली चहाची जास्त, त्यामुळं त्यांना आपल्याला सवय लागली तर जात नाही लवकर, किती पण असं ॲसिडिटी झाली चहा नको म्हणलं प्यायचं तरी सवय आहे चहा म्हणजे पितोच आपण, पण मुलांना नकोच म्हणलं ती सवय लावण्यासाठी मी. तरी बारका मुलगा कधीतरी असा पितो चहा. आणि खारी बटर असले कधी तर असलं तरच चहा, नाही तर चहा मुलं पित नाहीत माझे. ते इथं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी चहा पण घेतला. अगोदर चहा पिऊन घे घेऊ म्हणलं. आणि न आज मी शेवळ्याची खीर पण करणार होते, तर ती पण शेअर करणार आहे, खीर कशी करणार आहे. तर छान अशी साधी सोपीच खीर सिम्पलच करत असते, तर ती पण रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी अगोदर हे सुक म्हणजे सुकण्यासाठी बाहेरच ठेवलं होतं एक चार पाच दहा मिनटं, थोडं सुकलं पुसून घेतलं आणि आता हे सगळं आणून ठेवलेलं आहे. तर बुद्धांची मूर्ती पण अशी ठेवलेली आहे. आणि म्हणलं दिवाबत्ती पण आपण घरामध्ये करून घेऊ, छान वाटतं. आणि हे पण मी एक फुलांचं असं आणलं होतं, तुळशीबागेतून आणलं होतं, भरपूर वर्ष झालं आहे माझ्याकडं, खराब वगैरे काही झालेलं नाही, छान आहे असं. हे पण सकाळी थोडासा निरमाळ टाकून स्वच्छ धुवून बाहेरच ठेवलं होतं. आज मी सुकण्यासाठी ठेवलं होतं, तर हे पण सुकवण्यासाठी ठेवलं आणि आता हे पण लावून घेतलेलं आहे. तर छान वाटतं असं हे फुलांचं आहे ते. तर हे दिवा आणि अगरबत्ती असं लावून घेतलं घरामध्ये सकाळचं. आणि आता इथं माझी पूजा पण झालेली होती, तुळशीला पण पाणी टाक घातलं होतं आणि अगरबत्ती वगैरे लावली होती. तर मिस्टरांना एक क्लिप अशी घ्या म्हणलं होतं, त्यांनी घेतलेला आहे एक व्हिडिओ. तर इथं छान अशी वंदना पूजा वगैरे करून घेतली. आणि आणि त्यानंतर म्हणलं शेवळ्याची खीर पण करू. तर आधी तर खीर करण्यासाठी घेतली आहे. अर्धा लिटर दूध तापून घेतलं आणि शेवळ्याचं पॅकेट आणलं होतं, रात्रीच आणलं होतं. तर इथं अर्धच पॅकेट घेतलं आहे, थोडंसं तूप नव्हतं, डालडा टाकला होता, वनस्पती डालडा होता. आणि डालडामध्ये मी अगोदर शेवळ्या छान अशा भाजून घेतलेल्या आहे आणि इथं दोन वाटी साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी शेवळ्या अशा करत असते. तर म्हणलं याच्या अगोदर पण मी एकदा रेसिपी शेअर केली होती, आता पण रेसिपी शेअर करते. तर हे शेवळ्या मी छान अगोदर तुपा तुपामध्ये भाजून घेतल्या, तुपामध्ये पण भाजून घेतलं तरी पण छानच होतात. पण डाळ वनस्पती डालडा होता मग मी तोच टाकला होता. आणि इथं छान अगोदर शेवळ्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं मी दोन वाटी साखर टाकली आणि दूध टाकलेलं आहे आणि हे कस्टर्ड पावडर टाकलेली आहे, एक चमचाभर कस्टर्ड पावडर टाकली आहे. तर छान होतात कस्टर्ड पावडरने पण, चव पण अशी छान येते, त्यामुळे म्हणलं कस्टर्ड पावडर पण टाकलेले आहे. आणि अगोदर थोडंसं दूध टाकलं आणि आणखी थोडंसं असं दूध टाकलेलं आहे. तर म्हणलं आज सकाळचा मुलांना नाश्ता वगैरे हेच शेवळ्याची खीरच देऊ. तर इथं मी बारका मुलाने क्लासहून आल्यानंतर खाल्लं, म्हणजे बारका मुलाने नाही खाल्लं, क्लासहून आल्याच खातो म्हणलं होता. तर हे काजू बदाम आणि विलायची हे नंतर वरतून टाकलेलं आहे. तर हे सगळे एकत्र छान मिक्स करून इथं खीर तर करून झालेलीच होती. तर शेवळ्यांची खीर आज गोड मी केलं होतं पौर्णिमाचं, म्हणलं आज छान अशी खीर करू. आणि नंतर मी थोडीशी अशी बुद्धां समर्पण ठेवली होती असं. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.